व्यवस्थित तर बरं होईल सहकार मंत्री महर्षी आणि माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख त्याच्याच बरोबर अमित विलासराव देशमुख माजी मंत्री लातूरचे असणारे खासदार शिवाजीराव कळगेजी माजी आमदार आणि काँग्रेस पक्षामधले युवा नेते धीरज विलासराव देशमुखजी त्याच्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे काही जणांची नावं घेतो उरलेल्यांनी माफ करावं अभय साळुंके डॉक्टर किरण जाधव जितेंद्र देहाडे बाळासाहेब आजबे त्याच्याचबरोबर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे संतोष सूर्यवंशी मंजुषताई निंबाळकर मुफ्ती सय्यद अमोल लांडगे उपस्थित सर्व बंधुनो बगिन बालमित्रांत आज महानगरपालिकेतल्या निवडणुकीचा प्रचारातला शेवटचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे मी आपल्यासमोर पंधरा ते वीस मिनिट फक्त बोलणार आणि पुढच्या सभेला निघणार आहे मी आपल्याला दोनच गोष्टीची जाणीव या ठिकाणी करून देणार आहे आणि ती म्हणजे तुम्हाला तुमची कंबर मोडून घ्यायची आहे का शक्य खात्रीलायक माहिती आहे का तुम्हाला तुमची कंबर मोडून नाही घ्यायची आहे आवाजच येत नाही त्याच्यामुळे तुम्हालाच मोडून घ्यायचं असं मला वाटतंय तुम्हाला जर तुमची कंबर मोडून घ्यायची नसेल तर तुम्हाला मोदीची कंबर मोडली पाहिजे हे लक्षात घ्या तुम्ही जर मोडली नाही तर तिथे ट्रम्प बसलाय मोदीची कंबर मोडायला ट्रम्पनी जर असताना का मोदीचं कंबार्ड मोडलं तर तुमचंही कंबार्ड मोडलं हे लक्षात घ्या तेव्हा आता झळ जर पोचू द्यायची नसेल महागाईची झळ जर पोचू द्यायची नसेल तर तुम्हाला असणारा मोदीचं कमाल मोडण्याच्या पलीकडे पर्यायच राहिला नाहीये लक्षात घ्या आपल्या इथे देवांची चर्चा होते त्याच्या पलीकडे दुसरी कुठली चर्चा होत नाही होते का नाही तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे तुमच्याकडे असणार सगळ्यांकडे मोबाईल आहे आहे ना तो साधा आहे की अँड्रॉइड आहे एन्ड्रॉइड आहे सभा संपली की तो खिशातून काढा गुगलवरती वरती जा आणि त्याच्यावरती टाईपआउट करा हा महिना कुठला आहे जानेवारी तारीख काय तेरा फेवारी तेराला फेब्रुवारी तेरा डॉलर चा भाव काय असेल फक्त एवढं आउट करून बघा आणि तुम्हाला दिसेल की हा भाव एकशे वीस रुपयापासून एकशे तीस रुपयापर्यंत असेल मी महागाई का वाढते हे आपल्याला असताना सांगतो आपले इथे याची चर्चा होतच नाही फक्त महागाई झाली महागाई झाली महागाई झाली अशी चर्चा होते आता ही महागाई वाढण्याचं कारण सण आज नव्वद रुपयाला एक डॉलर भेटतो बरो बरोबर आहे वर्तमानपत्र वाचताना त्याच्यामध्ये पहिल्याच पादावरती भाव असतो आज नव्वद रुपयाला आहे तेरा फेब्रुवारीला तो असणारा एकशे वीस रुपयाला खरेदी करायचं असेल तर काय करावं लागतं किती रुपये जास्ती जातात किती तीस रुपये आता हे तीस रुपये सरकारच्या खिशातून जाणार बरोबर सरकार कोणाच्या खिशातून काढणार म्हणजे माघाईचा झळ कोणाला बसला आता हा एकशे तीस का जाणार त्याचं कारण मी आपल्याला सांगतो ट्रम्पचं मोदीचं भांडण चाललंय की नाही चाललंय चाललंय ना कशावरन चाललंय कशा वाटलं चाललंय रशियाचं पेट्रोल रशियाचं पेट्रोल भारत विकते असं आपण सगळेजण म्हणतो बरोबर आहे आपल्याला समज काय करून दिलेली आहे की रशियाच तेल भारत विकतोय हाच समज करून दिलाय ना आता ही परिस्थिती खरी नाही भारताकडे तेल येत ते ते याच्याबद्दल दुमत नाही पण विकण्याचं काम जे आहे ते रिलायन्स करते ते विकण्याचं काम जे आहे ते रिलायन्स करते आणि रिलायन्स हे विकत असल्यामुळे रशियाच्या तेलातून नफा किती होतो याची माहिती आहे का पुन्हा मी सांगेन गुगल वरती जा तुम्हाला आकडा मी सांगून जातो दर वर्षाला चाळीस हजार कोटीचा नफा रशियाचं तेल विकल्यामुळे दरवर्षाला चाळीस हजाराचा नफा आहे आता हा नफा ट्रम्प म्हणतोय की भारताच्या तिजोरीत गेला पाहिजे पण तो भारताच्या तिजोरीत जात नाही तर तो रिलायन्स कंपनीच्या तिजोरीत जातोय हे लक्षात घ्या कोणाच्या तिजोरीत जातोय रिलायन्स दुसरं ट्रम्प असं म्हणतोय की रशिया जे युक्रेन बरोबर युद्ध करते ते याच पैशातून करते आणि भारतीय नागरिक डिझेल आणि पेट्रोल प्रत्येक लिटर बाकी मागे काय भाव देतो काय भावात खरेदी करतो किती तुमच्याकडे मोटरसायकल नाही का स्कूटर नाही का आहे ना मग का ते काय पाण्यावरती चालते की डिझेल आणि पेट्रोलवरती चालते त्याच्यामुळे खरेदी करताना तुम्हाला मोदी पकडणार नाही काळजी करू नका तुम्ही भाव जरी सांगितला तरी मोदी तुम्हाला पकडणार नाही त्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला आता हा जो रिलायन्सच्या तिजोरीमध्ये चाळीस हजार कोटी चाललेला आहे तो जर भारताच्या तिजोरीमध्ये आला तर पेट्रोल आणि डिझेलचा भाव कमी होईल की न होईल कमी होईल बरोबर आहे आता ट्रम्प म्हणतोय भारतीय जनता जर मोदीला मोदीचं काम मोडणार नसेल भारतीय जनता जर असणारा मोदीचं काम मोडणार नसेल तर मला भारतीयांचं काम मोडावं लागणार आणि तो कसं मोडणार तर डॉलरची विकत घेण्याची किंमत त्या ठिकाणी वाढवणार डॉलरची किंमत त्या ठिकाणी तो वाढवणार आता म्हणून म्हटलं की तुम्हाला महागाई पाहिजे की आजचे जे, जे भाव आहे त्या भावामध्ये माल मिळाला पाहिजे काय पाहिजे महागाई पाहिजे का महागाई पाहिजे असेल तर खुशाल मोदीला मत द्या खुशाल मुदिला मत द्या दोन महिन्यानंतर आमच्याकडेच बोमलत बोमलत येणार की मोर्चे काढा आंदोलन काढा महागाई कमी करा त्यावेळेस आम्ही तुम्हाला विचार शांतपणा शिकवत होता तेव्हा गेलात कुठं होतात आणि म्हणून मित्रो आपल्या घरामध्ये उपासमार येऊ नये जे आज आठवड्याभरातून आठवड्याला एकदा दोनदा मटन खातो खातो की न खातो आता आठशे रुपये किलो आहे बरोबर तो सोळाशे रुपये किलो झाला तर एका दिवसावरती याल म्हणजे आठवड्यातून दोन दिवस खात होता त्या दोन दिवसाच्या ऐवजी एक दिवसावरती याल कशासाठी आणि काय यायचं आणि म्हणून आपण असणारा आपला अधिकार वापरला पाहिजे हे लक्षात घ्या हे विश्वगुरुचं भांडण आहे ट्रम्प म्हणतो जगाचा गुरु मी आहे आणि आपला गुरु काय म्हणतो मी होणारा गुरु आहे ट्रम्प म्हणतो तुझा हा जो इगो वाढलेला इंग्रजी शब्द इगो आहे आपण मराठीमध्ये काय म्हणतो त्याला माज मास म्हणतो ट्रम्प म्हणतो ह्याचा मास मी मोडल्याशिवाय राहणार नाही आता त्याचा मास मोडता मोडता आपला माज मोडला जाईल त्याचं काय आणि म्हणून नगरपालिकेची निवडणूक ही नगराच्या सुविधांवरती लढल्या जाते हे बरोबर आहे मी त्याच्याबद्दल दुमत नाही परंतु या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ट्रम्पला तुम्हाला असणारा एक संदेश द्यायचा आहे काय संदेश द्यायचा आहे की याचा मास तू मोडायला येऊ नको आम्हीच याचा मास मोडून टाकतो याच्या विरोधात मतदान देऊन आम्ही याचा असणारा मास मोडतो तू येण्याच्या भानगडीत पडू नको तू येण्याच्या भानगडीत या ठिकाणी पडू नको मी लातूरकरांना विचारतो तुम्हाला सगळ्यांना मरायचं आहे की जिवंत राहायचंय जिवंत राहायचंय का जिवंत का राहायचंय जिवंत कशासाठी राहायचे ते तर सांग ना ते मोडून झाल्यानंतर एक लक्षात घ्या लातूरच्या बाजूला काही आहे मग एक मोठं सेंटर आहे लातूरच्या बाजूला एक मोठं सेंटर आहे कुठलं सेंटर आहे कुठला कॅम्प मध्ये काय आहे मध्ये काही आहे बिदर मध्ये एअरफोर्स आहे तुम्ही जर मोडला नाही कम मोड कमांड मोदीच तर आर्मी चीफ यांनी महिना सवा महिन्याच्या अगोदर एक स्टेटमेंट केलं होत काय स्टेटमेंट केलं होतं की तो म्हटला दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला एका युद्धाला सामोरे जावं लागेल आपल्याला या दोन तीन महिन्यामध्ये एका युद्धाला सामोरे जावं लागेल त्यांनी कोण करणार हे नाही सांगितलं पण त्यांनी म्हटलं शेजारच्या राष्ट्राबरोबर आपल्याला युद्धाबरोबर जावं लागेल आता हे जे शेजारचं राष्ट्र म्हणजे आपल्याला माहिती आहे एक बांगलादेश आहे एक चायना आहे आणि एक पाकिस्तान आहे युद्ध आपलं पाकिस्तान बरोबरच होत म्हणून मी विचारलं की तुम्हाला जिवंत राहायचं आहे का बिदर हा असणारा एक हवाई अड्डा आहे एअरफोर्सचा एक हवाई अड्डा आहे ते टार्गेट होणार की न होणार युद्ध झालं तर ते टार्गेट होणार की न होणार एखादा चुकून बॉम्ब एक चुकून मिझाईल लातूरवरती पडलं तर म्हणून मग अशी विचारलं तुम्हाला जगायचं आहे का हे आता हे युद्ध सुद्धा थांबवायचं असेल तर तुमच्या हातामध्ये आहेत का तुम्ही मालक आहात मतदार हा मालक आहे या देशामधला ट्रम्पला मोदीचा मास आहे तुम्ही ट्रम्पला सांगू शकता अरे आम्ही मतदान विरोधी देऊन मोदीचा मास मोडलाय युद्ध करण्याची काही गरज नाही युद्ध करण्याची काहीच गरज नाही आपल्याला जुंत राहण्यासाठी आपल्या स्वार्थासाठी इथे मोदीचा माज मोडला पाहिजे कंभाळ मोडलं पाहिजे हे आपण असणार लक्षात घ्या जे जे मोदीचं कंभाळ मोडलं पाहिजे त्या सगळ्यांनी हातवरती करा मी तुम्ही माझ्या समोर तर हातवरती करत नाही पंधरा तारखेला मतदान देऊन तुम्ही असताना कमाल मोडायचं असेल तर ता पंधरा तारखेला मतदान केल्याशिवाय मोडत नाही हे लक्षात घ्या लातूर मध्ये सत्तर जागा असतील याच्याबद्दल दुमत नाही पण लातूरकरांचा असणारा संदेश हा मोठा संदेश आहे की बा आम्ही असणाऱ्या आमच्या सुरक्षितेसाठी आम्ही असणारा आमच्या सुरक्षितेसाठी मोदीचं कंबाळ मोडल्याशिवाय राहणार नाही हा संदेश ट्रम्पला गेल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या आणि म्हणून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी <coughs> यांचे जे संयुक्त उमेदवार आहेत या संयुक्त उमेदवाराची निशाणी काँग्रेसच्या उमेदवाराची निशाणी पंजा आहे आणि वंचितच्या उमेदवाराची निशानी गॅस सिलेंडर आहे तेव्हा या दोन्ही चिन्हावरती बटन दाबून आपण मोदीचं कमांड मोडावं ही हो अपेक्षा धरतो आणि आपली रजा घेतो जय भीम नमस्कार फक्त उमेदवार पुढे आहे साहेबांसोबत फोटो घ्यायचाय आणि काँग्रेस टायगर सेना जातीदा सावंत